नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली. आज उपोषणाचा चौथा दिवस. मानवत शहरात बाबुराव धोंडीराम हळनोर यांचे मानवत शहरात अवैध धंदे तसेच मटक्याची बुक्की आहे. त्याचा सख्खा भाऊ बालाजी धोंडीराम हळनोर यांचे मानवत शहर व पाथरी तालुक्यातील झरी येथे दांडगी व्याज व्यवहारी करून बळजबरीने दडपशाही करून लोकाची जमीन बळकावतो. तसेच त्याच्या सख्खा पुतण्या बाजीराव उर्फ बाबा बाबूराव हळनोर याची मानवत शहरात पोलीस स्टेशन लगत विनापरवाना फायनान्स व व्याज व्यवहारीचे ऑफिस आहे. हे काका पुतणे दोघेही गावगुंड आहेत. बाजीराव हळनोर याच्यावर खंडणीसारखे अनेक गंभीर गुन्हे दाखल झाले आहेत. दिनांक चौदा आठ दोन हजार चोवीस रोजी वरील व्यक्तीच्या विरोधात पोलीस अधीक्षक कार्यालय परभणी येथे तक्रार अर्ज दिला. त्याची प्रत मानवत पोलीस स्टेशन मानवत येथे स्वीकारली गेली नाही. तसेच वरील व्यक्तीवर कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. म्हणून दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस रोजी बैलपोळा आम्ही राहत्या घरी बैलपोळा शांततेत मिरवत जात असताना आमचे बैल मानवत अर्बन बँक कापड मार्केट या ठिकाणी आले असता दत्ता मारुती बनगर, सुरेश मारुती बनगर, धोंडीराम सोपान बनगर यांच्यावर गावगुंडांनी पाठीमागून जीवे मारण्याच्या उद्देशाने आमच्यावर प्राणघातक हल्ला करून गं गंभीर जीवघेणा हल्ला केला. हे सर्व घटना चारही बाजूने असलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यात रेकॉर्ड कैद आहे. बालाजी धोंडीराम हळनोर, बा बाजीराव उर्फ बाबा बाबूराव हळनोर, बा बालाजी साळोबा बेलनोर, अनिल सोनाजी गडदे या तिन्ही कुटुंबापासून आमच्या बनगर कुटुंबाच्या जीवितास धोका असून आमच्या कुटुंबाला संरक्षण द्यावे अशी मागणी उपोषणकर्ते दत्ता मारुती बनगर, शारदा राजू बनगर, उषा सुरेश बनगर, विमलताई धोंडीराम बनगर, जनाबाई सोपानराव बनगर, सुनीता संतोष बनगर, अनिता भारत सलगर व घरातील इतर आठ ते दहा सदस्य हे आमरण उपोषणाला बसले आहेत. आरोपीवर तात्काळ कारवाई करावी व आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. आज दिनांक अकरा नऊ दोन हजार चोवीस रोजी जिल्हा अधिकारी कार्यालयातील अधिकारी व पोलीस कार्यालयातील अधिकारी येऊन या उपोषणकर्त्यांना भेट देऊन आश्वासन देण्यात आले की संबंधितावर कारवाई करण्यात येईल. परंतु अजूनही या दत्ता मारुती बनगर व शारदा राजू बनगर या सर्व उपोषणकर्त्यांनी जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आमचे उपोषण चालूच राहील असे माध्यमाशी बोलताना सांगितले. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
बाबूराव धोंडीराम हळनोर हा इसम मानवत शहरामध्ये अवैध धंदे करतो. ह्याची मटक्याची बुक्की आहे. मानवत धंद्यामध्ये एखाद्या दहा वर्षाच्या मुलाला सुद्धा विचारली तर ते कोणीही सांगू शकतं की बाबूराव हळनोरची मटक्याची बुक्की आहे. याचा काही वर्षापूर्वी वेसा व्यवसाय सुद्धा होता आणि हे आत्ता रनिंगमध्ये हे गाव गुंडे आहेत. आणि ह्याचाच भाऊ सक्का भाऊ बालाजी हळनोर आणि ह्याचा बाला ह्याचा सक्का पुतण्या ब बाजीराव उर्फ बाबा हळनोर हा गावगुंडा आहे. आणि ह्याची पोलीस स्टेशन लगत बाबा हळनोरची फायनान्स याच व्यवहाराची ऑफिस आहे. पोलीस स्टेशनच्या भिताडीच्या लगत तरी बी पोलीस प्रशासन बघत बसतं विना परवाना. आणि आम्ही एवढं सांगून सुद्धा आम मा माझं बयान असं आहे की माझ्यावर प्राणघात कट कारस्थान राखून प्राणघात जीवे मारण्याच्या उद्देशाने माझ्यावर हल्ला झाला. आणि चारी बाजूने जिथं सदरील घटना घडली तिथे चारी बाजूने सी सी टी व्ही कॅमेरे असताना सुद्धा मा माझं बयान घेताना मी माझ्या बयानमध्ये असं नमूद केलं, पण त्यानं व्यापारामध्ये असं लिहिलं नाही, ते कट करून टाकलं जे पोलीस कर्मचारी होते काही मानवत पोलीस स्टेशनचे. आणि त्याच्या इतर ही जे घटना घडली तिथं चारही बाजूनी सी सी टी व्ही कॅमेरे आहेत आणि माझं बयानानुसारच मला न्याय भेटायला पाहिजे होता, पण हे गावगुंडे असल्यामुळे ह्यांची काही आर्थिक व्यवहार झालेत आणि त्याच्यावर तीनशे सव्वीस कलम लागली. तीनशे सात ऐवजी तीनशे सव्वीस लागू शकते का? माझ्यावर एवढे टाके, एवढे माझे दोन फ्रॅक्चर आहेत. आणि इथली वैद्यकीय अधिकारी मानवतच्या पोलीस पोलीस निरीक्षकला संदीप बोरकर साहेबांना अशी लेटर लिहिती की सिंपल सिंपल म्हणून. आता तुम्ही सांगा हे सिंपल आहे का? इतका गोरगरिबावर अन्याय नाही आहे. माझा तर कायदा विश्वासच नाही राहिला. मला लोक असं वाटतं की पैसा मोठा आहे, कायदा मोठा नाही आहे. मी स्वतः एस पी साहेबांना जाऊन भेटलो, माझा पुरा परिवार जाऊन भेटलो, तरी बी आम्हाला उपोषणची वेळ बसा भेटली. सण सुधाचे दिवस असताना माझी लेडीज, माझी आई, माझी बहीण, माझी भाऊजाई हे आज पाचवा दिवस आहे आम्ही इथं कलेक्टर साहेबाच्या दाराशी बसलो. आम्हाला कोणी विचारायला सुद्धा राजी नाही आहे. आमर उपोषणाला बसलेलो आहेत.
बरं, तुमच्या वेळेस तुमच्या वेळेस अजून कोण कोण आहे पीडित त्याच्यामध्ये? कोणाला मार?
आता ते मानवत पोलीस स्टेशन मानवत मानवतमध्ये उपचार करत आहे, त्याला सुट्टी दिल्याबद्दल. आणि माझा चुलता धोंडराम बनगर यायला सुद्धा मारे. एवढा अन्याय आमच्यावर झाला कशामुळं?
बरं, हे भांड
तारखेला स्वतः एस पी साहेबाला लेखी अर्ज केला की आम्हाला ह्या हळनोर कुटुंबाशी जीवे मारण्याचा धोका, धमक्या येत आहेत, ह्याच्यावर काहीतरी कारवाई करावी. आम्ही त्यांची रिसूट घेऊन मानवत पोलीस स्टेशनला गेलो असताना मानवतचे पी I Sandeep Borkar साहेबांनी ती ॲक्सेप्ट सुद्धा केली नाहीये. का तर त्यांचे गाव गुंडे, त्यांचे मटक्याचे हप्ते जातात त्याला, त्यांचे वेशा व्यवसायाचे हप्ते जातात, हे जातात.
किती दिवसानंतर हल्ला झाला त्याच्यानंतर?
हा, आणि दोन सप्टेंबर रोजी त्याची जर दखल घेतली असती तर दोन सप्टेंबर रोजी ही हल्लाच झाला नसता.
हल्ला किती दिवसानंतर झाला?
आम्हाला ह्याची जर तिथं चौकशी झाली असती तर ही वेळ आली नसती. दोन सप्टेंबर रोजी आम्हाला त्याने सीसीटीव्ही चारी बाजूने सीसीटीव्ही कॅमेरा असताना आमच्यावर हल्ला झाला.
पंधरा वर्षाचा पुतण्या आहे, त्याला सुद्धा मारलं. पंधरा वर्षाच्या मुलावर सुद्धा त्याने अटॅक केला. मग ह्याला कुठं तरी जाब बसली पाहिजे का नाही? हे गाव गुंडे आहेत म्हणून का भांडणं झाली आमची. आणि चारी बाजूने सी सी टी व्ही कॅमेरे, तरी त्याची
ते रेकॉर्डिंग काढली का तुम्ही? सीसीटीव्ही रेकॉर्डिंग काढली
हे पोलीस स्टेशनमध्ये जमा आहे.
आहे का?
हा हा नाही
का घेतो आम्ही तिकडून. हा.
पण तुम्ही भाऊकी आहेत का ते समोरचे ते सोयरे आहेत ना, हटकर समाज.
हे नाही नाही ते सोयरे आहेत आमचे, हो, आटकर समाजाचेच आहेत, पण ते गावगुंड आहेत. आणि पुन्हा आम्हाला धमक्या दिले, तुम्ही मानवतमध्ये येऊन दाखवा, तुम्हाला दोघापैकी एकाला खलास करतो, सुरेश बनगरला किंवा दत्ता बनगरला. अहो आम्हाला जर खलास करते मग आम्हाला पोलीस प्रोटेक्शन दिल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही. आणि दुसरी आमची अंतिम मागणी आहे की विषय असा आहे की हे कलेक्टर साहेबाला माझं कळकळीची विनंती आहे, जे आम्हाला हे झालं, एवढा मार असताना, एवढी इंजुरी असताना याची जिल्हा रुग्णालय ही स्मिता चव्हाण जे मॅडम आहे हिला सस्पेंड करण्यात यावे आणि ह्याची फेर चौकशी करावी आणि मेडिकल सर्टिफिकेट डबल तपासून आम्हाला ड न्याय देण्यात यावा. आणि पोलीस प्रशासनाला एस पी साहेबाला माझी अजून एक कळकळीची विनंती आहे की स्वतः तुम्ही दखल देऊन एखादा दुसरा पोलीस मानवत पोलीस स्टेशनचा अधिकारी दुसरा नेमून आम्हाला न्याय देण्यात यावं. ज्या ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणी चारी बाजूने कॅमेरा असताना न्याय भेटू शकत नाही, तर मग आम्ही त्या ऑफिसरवर विश्वास काय करायचा, विश्वास काय ठेवायचा त्या पोलिसांवर? माझी विनंती राहील, आमच्यावर हे पोलिसाला गावगुंडे सहमत करून हाताशी धरून आमच्यावर खोट खोटे गुन्हे ह्याच्या अगोदर बी केले आणि जे आमच्यावर खोटा गुन्हा दाखल केलेला आहे त्याच्यामधले काही व्यक्ती आमचे भाऊ हे सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, काही गावाला गेलेले असताना असलेले तरी बी खोटे दाखल केलेत. ह्याची दखल घेऊन हे दखल घेऊन आम्हाला न्याय देण्यात यावा आणि इथून ह्या गावगुंडांना पोलिसांना संमत करून आमच्यावर कोणत्याही प्रकारचे खोटे गुन्हे होऊ नये याची दखल कलेक्टर साहेबांनी स्वतः घ्यावी. आणि
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.